नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहत आहोत ठरलं तर मगचा 13 एप्रिलचा भाग. त्याआधी आज अखेर अर्जुन आणि दामिनी हे कोर्टात आमोरासमोर आले आहे बरं का. आता सगळ्यांचीच उत्सुकता हे एकदम टोकाला जाणार आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरू करूया ठरलं तर मगचा आजचा भाग. महिपतचा आता दामिनीला कॉल येतो आणि तो दारू प्यायला असतो. आता दामिनी चिडतच त्याचा कॉल घेते आणि म्हणते, काय आहे, का मला फोन करताय? महिपत बोलतो, नमस्कार देशमुखबाई, नमस्कार. तुम्हाला ना ते सकाळ सकाळी दारू प्यायलेल्या माणसाशी बोलायची सवय नसेल, पण मला माफ करा. काय झालं ना, ते माझं डोकं काम करत नव्हतं, म्हणून म्हटलं ते दोन घोट दारू प्यायले की बरं वाटेल, डोकं खाजवेल आणि आयडिया सुचेल. आणि मला आयडिया सुचली, अशी भन्नाट आयडिया सुचली की तुम्ही एकदम वेडेच व्हाल. सांगू का? आता इकडे दामिनी त्याच्या बोलण्यावर काहीच लक्ष देत नसते, पण तरी महिपत पुढे सांगत असतो. महिपत बोलतो, आपल्याला कोर्टामध्ये हे दाखवायचं आहे की जेव्हा विलासचा खून झाला तेव्हा साक्षी तिथे नव्हती. मग आपण असं केलं तर चालेल का की आपण साक्षीचा खोटा बॉयफ्रेंड उभा केला, हां तर ते चालेल का? म्हणजे त्याचा तिथं खून झाला, म्हणजे तुम्ही ते काय बॉडीचं टेन्शन नका घेऊ, बॉड्या तर माझ्याकडे खूप आहे. आणि जेव्हा खून झाला तेव्हा तो खून पाहून साक्षी घाबरली आणि तिथंच लपून बसली. आणि मग काय, तिथं विलास आला आणि मग विलासचा तिथं मर्डर झाला. मग काय, विलासचा मर्डर झाला तेव्हा साक्षी तिथं नव्हती. हे ऐकून आता दामिनी जाम वैतागते आणि महिपतला बोलते, काय शिखरे, तुम्ही इतके शिकला असून तुम्हाला इतक्या माइंड बॉगलिंग आयडियाज कुठून येतात हो? काय ना, तुम्ही जास्त शिकला असता तर माझ्या वकिलीवर गदा आली असती. त्यावर आता महिपत बोलतो, नाही नाही बाई, काय ना तुम्ही माझ्याशी नीट नाही बोलत, मला तुम्ही टोमणे मारता, बरोबर ना? त्यावर आता दामिनी बोलते, अरे वा, दारू ढोसून सुद्धा सारखं कळताय की तुम्हाला, मग का तुम्ही असला रद्दी आयडियाज देताय आणि माझा वेळ घालवताय? त्यावर आता महिपत बोलतो, रद्दी? अरे याच्यात रद्दी काय देशमुख बाई, आपल्याला ते कोर्टात म्हणजे करायचंच आहे ना, सिद्ध साक्षी तिथे नसल्याचं. त्यावर आता दामिनी बोलते, हे माझं काम आहे आणि मला माझं काम चोख येतं, त्यामुळे तुम्ही स्वतःच्या बुद्धीला ताण देऊ नका. हां, पण तुम्ही एक गोष्ट नक्की करा, उद्या तुमच्या मुलीला घरी घेण्याची तयारी नक्की करा. काय आहे ना, घरी घेऊन जायची तयारी कराच तिला. त्यावर आता महिपत बोलतो, म्हणजे तुम्ही उद्याच्या उद्या तिला सोडवणार? त्यावर आता दामिनी बोलते, उद्या कळेलच ते तुम्हाला, आणि आता माझा वेळ वाया घालवू नका आणि आता मला माझं प्रेप करू द्या. आता हे ऐकून महिपतला खूपच आनंद होतो आणि तो म्हणतो, अरे वा वा वा, उद्या म्हणजे फटाके फुटणार, जंगी पार्टी होणार, तुम्ही पण यायचा हां देशमुखबाई, तुमच्यामुळेच हे सगळं होणार, जंगी पार्टी करू आपण. तितक्यातच आता दामिनी त्याला थांबवताना बोलते, शिखरे तुम्ही स्वतःचा आनंद स्वतःच साजरा करा, असं म्हणत आता ते कॉल कट करते. आता महिपत बोलतो, बरं राहिलं, उद्या माझी लेक सुटणार, त्याला काय घेणं देणं, त्याला तर आनंदच होणार, त्याची मुलगी सुटते त्याचा. पण कोर्टात नक्की काय होईल हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इकडे सायली आपल्या रूममध्ये असते आणि ती इकडून तिकडे एरझाऱ्या मारत असते. सायली आता अर्जुनची वाट बघत असते आणि सायली म्हणते, यांनी अजून मला फोन कसा काय नाही केला?
मी थिएटरमधून निघाल्यावर त्यांना ऑफिसमध्ये काही मिळालं असेल का, असं आता सायली स्वतःसोबतच बोलू लागते. तितक्यात आता ती कॉल करत असते अर्जुनला, तर अर्जुन तिथे येतो. सायली अर्जुनला सांगते की अहो मी तुम्हालाच आता फोन करत होते, काय झालं, काही कळलं का? त्यावर आता अर्जुन सायलीला सांगतो, आपल्याला जे वाटत होतं ना तेच झालं. मूवीचे तिकीट्स त्या रात्री साक्षीनेच बुक केली होती आणि त्याचा रेकॉर्डसुद्धा आपल्याकडे आहे. आता हे ऐकून सायलीला आनंद होतो आणि सायली बोलते, म्हणजे प्रिया तेव्हापासूनच साक्षीसाठी काम करत होती हे सिद्ध झालं. म्हणजे सिनेमाचं निमित्त करून आम्हा सगळ्यांना आश्रमाच्या बाहेर काढणं आणि मग पोटदुखीचं नाटक करून बरोबर विलासला घेऊन आश्रमात पोहोचणं, हे सगळं आता सायलीला आठवत असतं आणि ती हे सगळं आता अर्जुनला परत सांगत असते. पुढे आता सायली बोलते, आणि मधुभाऊ जेव्हा आश्रमात पोहोचले तेव्हा हे प्रिया आणि विलास काहीतरी आश्रमात नक्कीच शोधत असतील आणि हे मधुभाऊच्या लक्षात आलं असेल, काय हो हा प्रिया आणि साक्षीचा किती मोठा प्लॅन होता. त्यावर आता अर्जुन बोलतो, हे प्लॅनिंग काही दिवसांपासून नाही तर काही महिन्यांपासूनच सुरू असणार. सायली आता त्यावर बोलते, म्हणजे प्रिया मधुभाऊंविरुद्ध पैशांसाठी कट करत होती आणि आत्ता पण ती रविराज काकांना फसवतेच आहे, म्हणून तर तिने आपल्याला नोटीस पाठवली ना. आता अर्जुन विचारतो, कोणती नोटीस? सायली आता अर्जुनला सकाळी आलेली नोटीस दाखवते. आता ही नोटीस बघून अर्जुन बोलतो, ओ breach of right to privacy. याचा अर्थ आता आपण तन्वीची कुठलीही इन्फॉर्मेशन कोणत्याही पद्धतीने नाही काढू शकत. सायली पुढे बोलते, कळलंय ते मला, म्हणून ते इतका तमाशा केला ना तिने, आणि हे सगळंच मी त्या लपवलेल्या मोबाईलमुळे झालं आहे. अर्जुन पुढे बोलतो, आणि सिनियर तन्वीचे कॉल रेकॉर्ड्स काढू देणार नाही याचा अंदाज मला होताच. आता त्यावर सायली बोलते, असो, प्रियाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यासाठी काहीतरी मार्ग मिळेलच आपल्याला. तिचा ना हा खोटेपणा कधी मी एकदाचा घरच्यांसमोर आणते असं झालंय हो मला. तितक्यातच आता विमल तिथे येते. त्यावर आता अर्जुन तिला आत यायला सांगतो. आता विमल अर्जुनला सांगते, दादा तुमच्यासाठी ना हे पाकिट आलं. आता ही दुसरी नोटीस असते जी दामिनीने अर्जुनला पाठवलेली असते. विमल आता तिथून निघून जाते. आता अर्जुन ती नोटीस उघडून बघतो. आता सायली अर्जुनला विचारते, काय लिहिलं आहे हो या नोटीसमध्ये? अर्जुन आता सायलीला सांगतो की दामिनीने आपल्याला नोटीस पाठवली आहे, आपल्याला उद्या कोर्टात हजर राहायचं आहे. आता सायली विचारते कशासाठी? अर्जुन सांगतो तिच्या डोक्यात ना काहीतरी नक्कीच मोठं शिजतं आहे आणि ते काय आहे ते आपल्याला उद्या कोर्टात गेल्यावरच कळेल. आता दुसरा दिवस म्हणजेच कोर्टाचा दिवस उजाडला आहे. चैतन्य आता अर्जुनकडे आला असतो. चैतन्य आता अर्जुनला बोलतो, काय रे दामिनी किती अनप्रेडिक्टेबल बाई आहे ना, कोर्टाची नोटीस इतक्या इमिडिएटली पाठवलं असं नव्हतं वाटलं रे आपल्याला. त्यावर आता अर्जुन बोलतो, हे स्टाईल आहे तिची, आधी समोरच्याला गाफील ठेवायचा आणि मग अचानक बॉम्ब टाकायचा. त्यावर आता चैतन्य बोलतो, पण आज काय करणार ही बाई कोर्टात? मला तर भीती वाटते ती कुठून तरी फेक पुरावे काढेल आणि ते सिद्ध करेल की मधुभाऊनेच विलासचा खून केला आहे. तितक्यात आता सायली हे सगळं ऐकते आणि सायली बोलते काय? आणि आता सायलीच्या हातचा कप खाली पडतो आणि फुटतो. आता सायली खूपच घाबरते आणि बोलते, ती खरंच असं करू शकते का? अर्जुन आता सायलीला सांभाळायला जातो. त्यावर आता सायली बोलते, अहो मला सांगा ना काय होणार आहे, काय झालं आहे सांगा ना मला, काय सिद्ध करेल ती? सायली बोलते, अहो ती मधुभाऊंना अडकवेल का हो? तितक्यात आता अर्जुन तिला एका साईडला आणतो, खाली बसायला सांगतो आणि पाणी प्यायला देतो. पाणी पिऊन आता सायलीला थोडं बरं वाटत असतं. त्यावर आता अर्जुन बोलतो, आता ओके आहे?
बरं वाटतंय का तुम्हाला आता? त्यावर आता सायली बोलते, हो, पण जेव्हापासून महिपतकडून कोर्टाची नोटीस आली आहे ना तेव्हापासून मला चैनच पडत नाही आहे. आणि त्या दामिनी देशमुखने खरंच असं सिद्ध केलं तर? त्यावर आता अर्जुन बोलतो, असं तर काही नाही होणार, इतके सगळे खोटे पुरावे ती कोर्टात नाही सिद्ध करू शकत, रिलॅक्स. आणि आता चैतन्याकडे बघत अर्जुन बोलतो, आणि तुम्ही कोणाचं ऐकताय, काय बोलतोस रे तू चैतन्य? चैतन्य आता सायलीला सॉरी म्हणतो आणि बोलतो, सॉरी वहिनी, मी फक्त शक्यता दाखवली, तसं काहीच होणार नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. ते दोघं फक्त सायलीचा स्ट्रेस थोडा कमी करत असतात. अर्जुन सायलीच्या हातावर हात ठेवतो आणि विचारतो, तुमच्या माझ्यावर विश्वास आहे ना? सायली बोलते, स्वतःपेक्षा जास्त. मग आता अर्जुन पुढे बोलतो की मग यावरही विश्वास ठेवा की मी जे दामिनीबद्दल प्रेडिक्ट केलं आहे तसंच होणार. ती आता फक्त साक्षीला बाहेर काढण्यासाठीच धडपडेल. विलासच्या खुनाबद्दल, खुनाच्या दिवसाबद्दल ती काहीच बोलणार नाही. सायली अर्जुनला बोलते, तुम्ही जे बोलता ते माझ्या बुद्धीला पटतंय हो, पण मनाला कसं पटवून देऊ? आणि माझ्या बाबांना काहीही होणार नाही हे मी मनाला कसं सांगू? त्यावर आता अर्जुन सांगतो, तुमच्या मनाला कसं शांत करायचं हे मला माहिती आहे, चला. असं म्हणत अर्जुन आता सायलीला घेऊन येतो देवाकडे. अर्जुन आता सायलीला बोलतो की तुम्ही तुमच्या देवाशी बोलत ना की तुमचं मन आपोआप शांत होईल, बोला. सायली आता देवाजवळ हात जोडते. अर्जुन आणि चैतन्यही तिच्या मागोमाग हात जोडतात आणि देवाकडे प्रार्थना करत असतात. सायली आता मनात बोलते की देवा, मधुभाऊ कोर्टातून सुटतील हे समजताच आता दामिनी देशमुखचं नवीन संकट आमच्यासमोर उभं राहिलं, आता तूच मार्ग दाखव, असं म्हणत सायली हात जोडते. तिथे आता सायली आणि अर्जुनच्या खोलीत मधुभाऊसुद्धा येतात. मधुभाऊ आता अर्जुनला बोलतात, माफ करा मला जावई बापू, मला यायला थोडा उशीर झाला का? अर्जुन बोलतो, अजिबात नाही. आता सायली लगेच जाते आणि मधुभाऊंना मिठी मारते. मधुभाऊ आता सायलीला विचारतात, काय गं साऊबाळा, काय झालं? सायली बोलते, काही नाही मधुभाऊ, आता सगळं छानच होणार आहे. त्यावर आता मधुभाऊ बोलतात, अर्थातच, बघ आता मी तुझ्या त्या कोर्टाच्या तारखेंना घाबरत नाही बरं का. अरे माझी लेक आणि हा माझा जावई माझ्या पाठीशी आहे ना, अगदी पहाडेसारखे, तर त्यामुळे मला भीती कशाची? आता सायलीला थोडा धीर येतो. चैतन्य बोलतो की चला निघूया का आपण? त्यावर आता अर्जुन बोलतो की हो, आज कुठलीही चूक आपल्याला चालणार नाही, अगदी कोर्टात उशिरासुद्धा पोचायचं नाही आपल्याला, चला आपण लगेच निघूया. सायली बोलते की तुम्ही पुढे व्हा, मी हे सगळं साफ करते. त्यावर आता अर्जुन बोलतो, विमलला सांगा ती करेल साफ, आपण निघूया आता. ठीक आहे. सायली हो असं बोलते आणि तिथून निघायला जाते. इकडे आता महिपत कोर्टात असतो आणि प्रिया आणि रविराजसुद्धा कोर्टात आलेली असतात. तितक्यातच आता तिथे दामिनीची धमाकेदार अशी एंट्री होते आणि तिचं लक्ष आता रविराजकडे जातं. महिपतला दामिनीला बघून खूप आनंद होत असतो. दामिनी आता चालतच रविराजकडे येते आणि त्याला हात मिळवण्यासाठी आपला हात समोर करत बोलते, हॅलो रविराज, ओळखलात का? त्यावर आता रविराज बोलतो की हो, पण आता भेटून खूप दिवस झालेत, पण तुझ्या सक्सेसबद्दल मी नेहमीच ऐकत असतो. त्यावर आता दामिनी बोलते, मी सुद्धा तुमच्या शिष्याबद्दल म्हणजेच अर्जुन सुभेदारबद्दल खूप ऐकलं आहे. तितक्यातच आता तिथे अर्जुनची एंट्री होते आणि दामिनी त्याच्याकडे बघू लागते. दामिनी आणि रविराज बोलत असतात, तितक्यात सगळे कॅमेराज त्यांच्याकडे असतात, पण आता अर्जुन आल्यावर लगेच सगळी मीडिया अर्जुनच्या मागे धावते. अर्जुन, सायली, चैतन्य आणि मधुभाऊ कारमधून आता उतरतात. तर आता मीडियामधला एक पत्रकार आता अर्जुनला विचारतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमचा पहिल्यांदाच ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्याशी सामना होणार, तर तुमची या क्षणी काय भावना आहे? त्यावर आता अर्जुन उत्तर देतो, त्यात काय, कोर्टात दरवेळी कोणी ना कोणी ऑब्जेक्शन घ्यायला तयार असतंच, तर यावेळेला दामिनी देशमुख आहे, त्यात एवढं काय? हे सगळं आता महिपत, दामिनी आणि रविराज हे सगळे ऐकत असतात. त्यातली आता एक दुसरी पत्रकार अर्जुनला विचारते, पण याआधी तुम्ही दोघांमधूनही कोणीच केस हारलेलं नाही, मग यावेळी कोण हरणार, कोण जिंकणार, काय वाटतं? त्यावर आता अर्जुन उत्तर देतो, ऑफकोर्स दामिनी देशमुखच हरणार, कारण माझी बाजू सत्याची आहे. सत्य जरी काही दिवस लपत असेल तरी ते कधीच हरत नाही. त्यातला एक पत्रकार आता अर्जुनला विचारतो, आपले तत्व कधीही न बदलणारा वकील हा तुम्ही आहात, तर ते दामिनी देशमुख बदलणार का? त्यावर आता अर्जुन ठामपणे उत्तर देतो, कधीच नाही. माझी तत्व मी कधीच कोणासाठीच बदलणार नाही आणि दामिनी देशमुखसाठी तर नाहीच नाही. आता हे सगळं ऐकून सायली आणि मधुभाऊंना खूप बरं वाटत असतं. आता दामिनी रविराजला आले असं म्हणते आणि अर्जुनला भेटायसाठी जाते. आता अर्जुन आणि दामिनी एकमेकांकडे मस्त असे चालत येत असतात, एकमेकांना ग्रीट करण्यासाठी आणि सामना करण्यासाठी. आता सगळ्यांनाच अशी उत्सुकता असते की काय होईल याची, आणि त्यावर टेन्शनही असतं की यांचा आमनासामना कसा होईल. आता दामिनीच हात पुढे करते आणि म्हणते, मी ॲडव्होकेट दामिनी देशमुख. आता अर्जुन बोलतो, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. पुढे आता दामिनी बोलते, शेवटी समोरासमोर आलोच आपण, आत्मविश्वास ढासळतोय का तुझा? त्यावर आता अर्जुन बोलतो, अजिबात नाही. अर्जुन आता पुढे बोलतो, माझा आत्मविश्वास बघण्यासाठी माझ्यासोबत आत कोर्टात लढावं लागणार. दामिनी आता हसते आणि बोलते, ऑफकोर्स मी लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठीच आले आहेत. त्यावर आता अर्जुन बोलतो, हो म्हणजे तुमची बाजू किती वीक आहे हे तुम्हाला माहीतच नाही. त्यावर आता दामिनी बोलते की माझी बाजू वीक आहे की तुझ्याकडे बिनबुडाचे पुरावे आहे हे कोर्टात कळेलच. आता हे सगळं बघून महिपतला खूपच आनंद होत असतो. पुढे आता दामिनी बोलते, आता आपण हे केस जिंकल्यावरच बोलू, सी यू, असं म्हणत दामिनी तिथून निघते. अर्जुन तिला थांबवतो आणि बोलतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, आज कोर्टात ना तुम्हीच जिंकणार ना मी. दामिनी आता वळते आणि अर्जुनचं बोलणं ऐकू लागते. पुढे आता अर्जुन बोलतो, आज कोर्टात जिंकणार ते फक्त सत्य, सत्य आणि सत्यच. आणि आता पुढे दामिनीला गप्प राहिलेलं पाहून अर्जुन बोलतो की आत्मविश्वास ढासळतोय वाटतं. दामिनी त्यावर आता काहीच बोलत नाही आणि एक स्माईल देऊन तिथून निघून जाते. तिच्या मागोमाग आता अर्जुन आणि बाकीचे सगळेसुद्धा कोर्टात जातात. सगळे आता कोर्टात जज साहेबांची वाट बघत असतात आणि साक्षी आता विटनेस बॉक्समध्ये उभी असते. तितक्यात आता जज साहेब येतात. सगळेजण उठून त्यांना आता रिस्पेक्ट देत असतात आणि जज साहेब खाली बसल्यावरती आता सगळेजण खाली बसतात. आता जज साहेब असा आदेश देतात की कोर्टाची कारवाई आता सुरू करावी. दामिनी आता उठून उभी राहते आणि आता जजसाहेबाला ती बोलते की ॲडव्होकेट दामिनी देशमुख, साक्षी शिखरे यांचं वकीलपत्र आता मी घेतलं आणि ही बघा ही पवारांची NOC, असं म्हणत आता ती लिफाफा जजसाहेबांसमोर ठेवते. जजसाहेब आता त्यावरची नोटीस बघतात, म्हणजेच पवाराची NOC बघतात आणि बोलतात की ठीक आहे, तुमचं ओपनिंग स्टेटमेंट प्लीज. पुढे आता दामिनी आपलं स्टेटमेंट कोर्टासमोर ठेवते आणि ती बोलते, माझी जी क्लायंट आहे मिसेस साक्षी शिखरे, त्यांच्यावर कोर्टाची दिशाभूल करण्याचा आरोप आहे, पण माझं असं म्हणणं आहे खरं तर तिचीच दिशाभूल झालेली आहे.
आणि याआधी तिने कोर्टात जे काही स्टेटमेंट्स दिले आहेत ते तिने मनाविरुद्ध आणि नाइलाजाने दिले आहेत. पुढे ती बोलते की हे सगळं मी कोर्टात सिद्ध करेलच, पण आता कोर्टात खोटं बोलण्यापासून जी साक्षीला शिक्षा मिळाली आहे त्यापासून साक्षीला मुक्त करण्यात यावं, मी एवढीच कोर्टाला विनंती करेल, असं आता ती जज साहेबांसमोर बोलते. सगळेजण आता आश्चर्याने बघू लागतात आणि आता आपलं ओपनिंग स्टेटमेंट देऊन दामिनी thank you म्हणत आपल्या जागेवर बसते. अर्जुन आता दामिनीकडे आश्चर्याने बघतच राहतो. जज साहेब आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदारांना आपलं ओपनिंग स्टेटमेंट द्यायला लावतात आणि म्हणतात, Advocate Arjun Subhedar, your opening statement please. आता अर्जुन सुभेदार उभा होतो आणि तो आता जज साहेबांसमोर ठामपणे बोलतो, your honour, जर मी साक्षी शिखरेनी जर अत्यंत नाईलाजाने त्यांचे जर स्टेटमेंट दिले असतील तर ते एकदा नाही तर तीनदा ते खोटं कसं बोलेल आणि खोटे साक्षीदार तिने कसे उभे केलेत, खोट्या आयडेंटिटीज कशा क्रिएट केल्या आणि हे सगळंच मनाविरुद्ध कसं होऊ शकतं हे कोर्टानीच विचार करावा. आता साक्षी इकडे तिकडे बघू लागते. आता पुढे अर्जुन thank you म्हणत आपल्या जागेवरती जाऊन बसतो. दामिनी आता उठून उभी होते आणि बोलते, your honour, मला माझे मुद्दे सिद्ध करण्यासाठी साक्षी शिखरेला काही प्रश्न विचारायचे आहेत, त्याची परवानगी हवी आहे मला. त्यावर आता जज साहेब तिला परवानगी देतात. आता इकडे दामिनी समोर येते आणि साक्षीला प्रश्न विचारू लागते. आता दामिनी विचारते, सो मिस साक्षी शिखरे, मी तुम्हाला पहिल्यांदाच प्रश्न विचारते आहे आणि पहिल्यांदाच रिप्रेझेंट करते आहे तुमच्यासाठी. विलास मर्डर केसमध्ये तुमचा जो काही संबंध जोडला गेला आहे आणि ही केस, या केसमध्ये आत्तापर्यंत जे जे काही घडलं ते मला परत सांगाल प्लीज? साक्षी आता हो बोलते आणि असं पुढे ती सांगते की करेक्ट आहे मॅम, तुमचं जोडलं गेलं, कारण मी खरंच सांगते माझा या कुणाशी काहीही संबंध नाही आहे मॅम. आम्हाला ना आमच्या आश्रमासाठी ती जागा हवी, आमच्या रिसॉर्टसाठी ती आश्रमाची जागा हवी होती आणि म्हणूनच आम्ही आश्रमाचे मालक म्हणजेच मधुकर पाटील यांना भेटायला गेलो. मॅम, आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुमची जागा आम्हाला विका, पण ते तयार नव्हते. बरं, इतक्यावरच ते थांबले नाहीत, पण त्यांनी आमचा अपमान केला, आम्हाला वाटेल ते बोलले आणि आम्हाला तिथून हाकलून काढलं. आता ही किती पलटते, किती खोटी बोलत असते ही, असं पुढे आता साक्षी बोलते. आणि त्यानंतर पुन्हा आमचा तर आश्रमात कधीच पाय फिरला नाही आणि पुढे ते सगळं काय काय घडलं ते सांगत असते. अर्जुननी कोर्टामध्ये सादर केलेले सगळ्या पुराव्यांबद्दल आता साक्षी कोर्टाला सांगत असते. पहिल्यांदा जसं अर्जुनने CCTV footage हे दाखवून तिचं खोटं उघडकीस आणलेलं असतं साक्षीचं फर्स्ट टाईम, ती कसं खोटं सांगत असते हे आता अर्जुन सगळ्यांना कोर्टमध्ये कसं पुरावे सादर केलेले असतात ही आता साक्षी सगळ्यांना सांगत असते. तुम्हाला हा पार्ट थोडा बोरिंग वाटत असेल तर तुम्ही व्हिडिओ पुढे स्किप करू शकता, कारण पुढे खूपच धमाकेदार अशी गोष्ट आहे. त्यानंतर सेकंड टाईम रविराज जेव्हा साक्षीचा वकील असतो तेव्हा साक्षीने शिवानी जाधव म्हणून एक बाई उभी केलेली असते आणि तिला खोटी साक्ष द्यायला लावली असते. ते सुद्धा अर्जुनने आता कोर्टामध्ये खरं सांगून सगळं सादर केलेलं असतं आणि शिवानी परत खरं बोलून आपलं स्टेटमेंट देते आणि साक्षीला खोटं ठरवते. हे साक्षीचं दुसरं खोटं अर्जुनने समोर आणलेलं असतं. आणि त्यानंतर पुढे साक्षी तिसरं म्हणजे अथर्व विचारेचं सगळं सांगत असते कोर्टला आणि अर्जुनने ते खोटंसुद्धा सगळ्यांसमोर आणलेलं असतं की अथर्व विचारे याचा काहीही संबंध नसते साक्षीसोबत. तितक्यात आता अर्जुन उठून उभा होतो आणि बोलतो, I object your honour.
आता दामिनी त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागते. आता अर्जुन बोलतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, साक्षी शिखरेला परत परत तेच खोटं बोलायला का लावतायत? आता यामागे कारण आहे बरं का, तुम्ही हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत माझ्यासोबत बनून राहा. कारण दामिनीसुद्धा अशी तशी नाही आहे, ती खूप हुशार आहे आणि तिचं हे करण्यामागे एक हेतू आहे. अर्जुन पुढे आता जज साहेबांसमोर बोलतो, I think advocate Damini देशमुखनी या केसचा नीट अभ्यास केलेला नाही आहे. त्यावर आता हसत दामिनी उत्तर देते, माझा अभ्यास पूर्ण झालेला आहे सुभेदार. आणि इतक्या वेळा साक्षी शिखरेच्या स्टेटमेंट ऐकूनसुद्धा काही गोष्टी तुमच्या लक्षात आलेल्या नाही आहे, तेच मी तुमच्या लक्षात आणण्याचा प्रयत्न करते आहे, हीच माझी इच्छा आहे. त्यावर आता जज साहेब दामिनीकडूनच आता निकाल देताना बोलतात, ऑब्जेक्शन ओव्हररूल्ड. अर्जुनला आता खाली बसावं लागतं. चैतन्य आता अर्जुनला हळूच आवाजात बोलतो, हिला जे विचारायचं आहे ना ते विचारून घेऊ दे अर्जुन, काय परत परत विचारून कायच नवीन निघणार आहे. इकडे आता दामिनी साक्षीला बोलते, काय गं कोर्टाला असं सांगितलं ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या रात्री तू पूर्ण रात्रभर रिसॉर्टमध्येच होतात, पण हे तुम्ही खोटं बोललात बरोबर साक्षी? साक्षी आता जज साहेबांकडे बघते आणि बोलते, हो बरोबर. पुढे आता दामिनी ठामपणे बोलते, मग तुम्ही कोर्टाला असं सांगितलं की त्या खुनाच्या रात्री तुम्ही 2 तासासाठी बाहेर कुठेतरी गेल्या होतात बरोबर? अर्जुन आता परत उठून उभा होतो आणि बोलतो, I object your honour. हे साक्षीने सांगितलं नाही, हे मी प्रूफ केलं CCTV फुटेजने. दामिनी आता अर्जुनला बोलते, माय अपॉलॉजीज. आणि ती पुढे आता साक्षीकडे बघून बोलते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी सिद्ध केलं की त्या रात्री तुम्ही 2 तास रिसॉर्टच्या बाहेर गेला होता आणि मग तुम्ही असं सांगितलं की शिवानी नावाच्या मुलीला तुम्ही भेटला होता आणि तेही तुम्ही कोर्टाला खोटं सांगितलं बरोबर? त्यावर आता साक्षी घाबरतच बोलते, बरोबर. पुढे आता दामिनी बोलते, मग तुम्ही कोर्टाला असं सांगितलं की त्या रात्री तुमचा सावत्र भाऊ अथर्व विचारे यांच्या फ्युनरलसाठी तुम्ही गेला होतात आणि मग ते खोटं होतं, कारण खरं म्हणजे तुमचा कोणी सावत्र भाऊ नाहीच आहे. इतक्यात आता अर्जुन उठायला लागतो, तितक्यातच आता दामिनी बोलते, माय अपॉलॉजीज. हे सुद्धा अर्जुन सुभेदार यांनी कोर्टामध्ये सिद्ध केलं की अथर्व विचारे नावाचा तुम्हाला कोणी सावत्र भाऊ नाहीच आहे. आता महिपतसुद्धा घाबरतो आणि त्याला कळतच नसतं की देशमुख ही बाई काय करते आहे. पुढे आता दामिनी बोलते, तुम्ही एका वेगळ्याच माणसाची आयडेंटिटी चोरून एक वेगळंच कॅरेक्टर निर्माण केलं, म्हणजे हे सगळं तुम्ही कोर्टात खोटं बोललात बरोबर? साक्षी आता महिपतकडे बघू लागते. महिपत तिला खुणावतो हो बोल म्हणून. आता साक्षी बोलते की हो बरोबर, असं ती घाबरतच बोलते. आता जज साहेब हे सगळं नोट करत असतात. दामिनी आता अर्जुनला बोलते, मिस्टर सुभेदार, मी जे काही बोलत आहे त्याचसोबत तुम्ही सहमत आहात ना? त्यावर आता अर्जुन बोलतो की हो, ऑफकोर्स. पुढे आता दामिनी बोलते, नाही मी तुमचा क्रेडिट घेत नाही आहे, तुम्ही हे सगळं स्वतःच कोर्टात सिद्ध केलं, तुमच्यामुळेच कोर्टाला कळलं की साक्षी शिखरे ही परत परत कोर्टात खोटं बोललेली आहे. साक्षी आता महिपतकडे बघू लागते. महिपत आता आपली मान फिरवतो आणि त्यालासुद्धा कळत नसतं काय होत आहे ते. महिपत आता मनात बोलतो, अरे ही बाई साक्षीच्या खोटारडेपणाची पताका काय लावतीये. आता प्रियाला सुद्धा घाबरते आणि ती आता रविराजला बोलते, बाबा हे असं का वाटतंय की ही देशमुख वकील साक्षीच्या विरोधात बोलते ते, ही असं का करत असेल? त्यावर आता रविराज बोलतो, काहीतरी प्लॅन दिसत आहे तिच्या यामागे, कारण तिचे हे प्रश्न साधे सरळ दिसत नाही, असं तो हळूच आवाजात प्रियाला सांगतो. प्रियाला हे ऐकून आता आश्चर्यच बसतो. इकडे चैतन्याला सुद्धा आश्चर्य बसत असतो आणि तो आता अर्जुनला बोलतो, ही नेमकी काय करते आहे? अर्जुनला सगळं कळालेलं असतं आणि तो बोलतो, मला कळत आहे. आणि तो आता चैतन्याला बोलतो, बघूया पुढे. इकडे आता साक्षी खूप घाबरली असते आणि आता ती दामिनीला बोलते, दामिनी मॅम तुम्ही ऐका ना, मी जे काही घडलं आहे ना ते सगळं ऑलरेडी क्लिअर केलं आहे आणि मी कोर्टाला हे सुद्धा सांगितलं आहे की हे सगळं विषय आहे ना पुन्हा पुन्हा नको आहे, कारण मला सगळ्यांचा ट्रॉमा होतो. त्यावर आता दामिनी बोलते, अरे खोटं बोलण्याचा कसला आला आहे तुला ट्रॉमा? ठीक आहे, आता मी तुम्हाला जो प्रश्न विचारणार आहे ना त्याचं खरं खरं उत्तर द्यायचं, म्हणजे अगदी खरं खरंच उत्तर द्यायचं. सगळे आता लक्ष देऊन तिच्याकडे, तिच्या बोलण्याकडे ऐकत असतात. दामिनी आता साक्षीला बोलते, तुम्ही कोर्टात 3 वेळा खोटं बोललात बरोबर, का बोललात? साक्षी आता परत महिपतकडे बघू लागते. महिपत आता आपली मान खाली घालतो. पुढे आता दामिनी विचारते, का बोललात खोटं? आता साक्षी सांगते, कारण पुढे आता दामिनी बोलते, बोला बोला पटकन बोला, सत्य बोलणाऱ्याला कशाची भीती, बोला. त्यावर आता साक्षी बोलते, मला माझ्या वकिलांनी खोटं बोलायला सांगितलं होतं. आता बघा दामिनी किती हुशार आहे, ते सगळं आता ती पवारावर लोटते आणि साक्षीला साईडला करते. आता दामिनी बोलते, what, sorry मला कळलं नाही, तुम्हाला कोणी खोटं बोलायला सांगितलं होतं? आता अर्जुनचा अंदाज खरा ठरतो आणि आता अर्जुनला जे वाटत असतं तेच होतं. आता साक्षी बोलते, ॲडव्होकेट पवार माझ्या वकिलांनी. आता सायलीला सुद्धा हे कळालेलं असतं की दामिनीला काय म्हणायचं असते. आता दामिनी कोर्टामध्ये जज साहेबांसमोर बोलते, your honour, मी साक्षी शिखरे हे म्हणतात की त्यांच्याच वकिलांनी म्हणजेच म्हणजे ॲडव्होकेट पवारांनीच यांना खोटं बोलायला सांगितलं होतं. Am I right Sakshi? Advocate पवारांनी तुम्हाला खोटं बोलायला सांगितलं होतं. त्यावर आता साक्षीसुद्धा मस्त पलटते आणि ती बोलते, हो मी तेच खरं बोलते आहे. म्हणजे त्यांनी मला असं सांगितलं की जर मी कोर्टात सगळं खरं बोलले ना तर ॲडव्होकेट सुभेदार माझा या खुनाशी खोटा संबंध जोडतील. अर्जुन आता उठून उभा होतो आणि बोलतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, मी साक्षी शिखरे कोर्टाची दिशा भूल करतायत, कुठल्याही पुराव्याशिवाय ते माझ्यावर आरोप करू शकत नाही. आता जज साहेब अर्जुनच्या म्हणजे साईडनेच बोलतात आणि बोलतात, ऑब्जेक्शन सस्टेन. त्यावर आता अर्जुन thank you बोलतो आणि खाली बसतो. इकडे आता पुढे साक्षी आपला स्टेटमेंट देत असते आणि ती बोलते, मॅम मी खरंच खूप घाबरले होते, म्हणजे मला खुनी सिद्ध केलं जाईल हे ऐकून मला खूप भीती वाटत होती हो. आणि ती आपले नाटकं सुरू करू लागते. पुढे ती बोलते, अहो मी निर्दोष आहे ना, आणि त्या क्षणाला काय करावं हे मला खरंच कळत नव्हतं. त्यामुळे माझ्या वकिलांनी ॲडव्होकेट पवारांनी मला जे सांगितलं मी तेच केलं. त्यांनी मला सांगितलं आज हे असं बोल आणि मी तसंच बोलले, आज हे असं खोटं बोल आणि मी तसंच बोलले. मला माझ्या वकिलांनी सांगितलं खोटी कागदपत्र तयार कर, मी तसंच केलं. दामिनी पुढे बोलते, नाही मी शिखरे, तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्ही असं खोटं नाही बोलू शकत. मी शिखरे, कोर्टात खोटं बोलणं हा खूप मोठा गुन्हा आहे. त्यावर आता साक्षी बोलते, हे मला माहीत होतं, याची कल्पना आहे मला, पण खुनाचा आरोप हा किती मोठा असतो ना. मॅम मी खूप सामान्य मुलगी आहे जिची खूप सामान्य स्वप्न होती हो, एक रिझॉर्ट बनायचं, मेहनतीने काम करायचं, पैसे कमवायचे. माझ्या ध्यानीमनी नसताना माझ्यावर असा खुनाचा आरोप केला गेला, मग मी काय करायचं तुम्हीच सांगा. माझ्या डोळ्यासमोर अख्खं आयुष्य माझं उद्ध्वस्त होताना मला दिसत होतं, मग मी अजून काय करायचं? म्हणून मला एकच मार्ग दिसला की वकिलाचा ऐकावं. आणि मला पवारांनी सांगितलं की खोटं बोलणं हाच एकमेव मार्ग आहे यातून निघण्याचा, त्यामुळे मी तसं तसं करत गेले. दामिनी आता बोलते, आमचा व्यवसाय खूपच उद्ध्वस्त आहे मिस साक्षी शिखरे, आम्ही खूप मेहनत घेतो. दोषी असेल त्याला शिक्षा व्हावी आणि निर्दोष असेल तो मुक्त सुटावा यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत असतो. आम्ही लोकांची मदत करण्यासाठीच इथे आहोत, पण प्रत्येक व्यवसायात असतात तसे या व्यवसायातसुद्धा अपवाद आहेतच, ॲडव्होकेट पवारांसारखे. It's sad, but तरीही मी साक्षी शिकरे तुमच्या लक्षात यायला हवं होतं. कधी तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव नाही झाली का की आपलं काहीतरी चुकतं आहे? तुम्ही कधीही ॲडव्होकेट पवारांना विरोध केला नाही. त्यावर आता साक्षी बोलते, मॅम माझ्या लक्षात येत होतं पण मी हेल्पलेस होते. मी त्यांना सांगत होते की असं कोर्टात खोटं बोलणं चूक आहे, पण माझा नाईलाज होता हो. ते सुद्धा हटत नव्हते, ते हट्टी होते, त्यांचं ऐकणं मला भागच होतं, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. असं म्हणतात ना की आपल्या डॉक्टर्स आणि वकिलांचं ऐकावं आणि मी तेच केलं. बघाच तुम्ही सगळे आता मी ह्या दामिनीने कसं सगळं पवारावर लोटलं आणि साक्षीला आता ती मुक्त सोडवण्याचा प्रयत्न करते. पुढे आता साक्षी जज साहेबांना बोलते, पण जज साहेब मी साधी सगळं खोटं बोलले होते पण आज सगळं खरं बोलते आहे. आणि पुढे ते सांगते, आजपर्यंत मी जे काही खोटं बोलले ते फक्त आणि फक्त माझ्या वकिलांच्या सांगण्यावरून. आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो कारण केसला नवीनच एक वळण लागलेलं असतं. आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे आता अर्जुन साक्षीची उलट तपासणी घेतो आणि तिला विचारतो, ठीक आहे हे सगळं बरोबर आहे, पण तुम्ही खुनाच्या रात्री 2 तास कुठे होतात हे मला सांगा. काय होईल पुढे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.